हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुमचं मागच्या डोळ्यावरती गॅलरीत उभा राहिली मी, त्याच्यामुळं घरात जाते, बाहेर ऊन लई चमकतं. हे बघा आता आम्ही चाललो दुकानला, श्रेया मी समृद्धी, कारण अंडी पण आणायची होती, दुकानाला जायचं होतं. इथल्या दुका जवळच्या दुकानात अंडी नव्हती म्हणून तिकडे गेलो. हे बघा त्यांची भांडणं पैशासाठी, समृद्धीची आणि श्रेयाची. ही म्हणते माझ्याकडे दे, ती म्हणते माझ्याकडे दे. श्रेयाला म्हणलं कोणाकडेच नको, माझ्याकडे दे, माझ्यापाशी ठेवती. समृद्धी का आमच्यावर आलीच नाही शेवटपर्यंत, मागं मागं राहिली राहिली लपून लपूनच. हे बघा श्रेया आणि मी चाललो पुढं. आणि मोबाईलचं काय चालू झालं ते सगळं व्हाईट व्हाईटच झालं, म्हणजे ते पांढरं पांढरं दिसतंय सगळं शूटिंग केलेलं, म्हणून ते अर्ध्यापर्यंतच घेतलंय. गेटच्या बाहेर गेल्यानंतर दुसरं घेतलं मग. हे बघा आता गेटच्या बाहेर चाललोय दुकानला. इथं बघा आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाला किती कैऱ्या छानपैकी लागले ते, छान अशा कैऱ्या लागल्या त्या. म्हणून म्हणलं चला थोडं शूट घ्यावं. हो का इकडं दिसलं का? तिथनं पुढं गेलो. हो का इकडं अजून आता वाजल्या होत्या पाच, आम्ही चाललो दुकानला पाच वाजता, कारण त्यांना नाईट शिफ्ट आहे, संध्याकाळी मग त्यांना लवकर डबा करायचा आहे, म्हणून दुकानला गेलतो अंडे आणण्यासाठी. हे बघा इथं कुत्र्याचं पिल्लू छानपैकी बसलंय. श्रेया त्याला घाबरली, मी म्हणलं नाही काय करत चल. मग इकडं दुकान आहे समोर दिसलं का, तिथलं काय लय शूट घेत नाही, थोडंच घेते. चला घरी आल्या आल्यानंतर परत ना. आणि बघा shreesha आमची गेटच्या बाहेर जाऊन उभा राहिली होती. हे आमचं पलीकडचं ह्याचं गार्डनचं गेट आहे. कुकर लावलाय, ती कुकर वाजतोय. हे बघा shreeshaला पेप्सी दिली ती खायला, आणि तिला खाऊ वाटते पेप्सीले, गार वाटते तिला, खाऊ वाटते. भांड्यात म्हणजे ओढून बघा त्याच्या बघा ओढून घेते कशी करते, अंग टाकून देते बघा. हा बघा पेप्सी घेतली, लागली रडायला. तिला मी फोडून देतो बिदम निघाना. हा काय का सगळी अंगा ओढून घेतली बा पेप्सी, फुटली होती, तिला कळलंच नाही. तो काय का डोळ्यात हिन गेलं. मग मी चालती म्हणलं, मग थोडीशी पिली बघा, पण लय गार होती, देऊ का नको देऊ का नको, जसं थोडं थोडं दिलं तिला. तिला पण आवडते पेप्सी, आम्ही सारखं आणतो. ही मँगोवाले आहे, नॉर्मली पण आणतो आम्ही. मग कशी करते बघितलं का, पेप्सी खायसाठी बघितलं का, झोपून पेप्सी खाते. मी देणार तर का वराडते आता, व्हायसवर देऊ लागते वरनं बी माझ्यासोबत बी. लागली रडाय मी घेतलं की.
श्रेया आमची shreesha आमची लय आगाऊपणा करायला लागली आहे. तिला पण जायचं होतं का बाहेर खेळायला. दीदी समृद्धी आणि दोघे जण गेले गेलेत खाली खेळायला. तर ऐकती का, रडत होती सारखी. आणि बघा इथं अजून दिली पेप्सी थोडीशी, दुसऱ्या साईडला बसवली ती. इकडं पप्पा तिथं खवळायला लागलं, वरडती ना ती रडत होती. पेप्सी घेतल्यावर म्हणून मला खवळायला लागलं होतं, म्हणून तिला दुसरीकडे सेपरेट बसवली. दी म्हणलं मला तर कुठं देते बघ, हे का तो का नाही देत. ते सोसायटी असल्यामुळे काय होतंय, खाली कोण बोललेलं आहे सगळा आवाज येतोय मोबाईलमध्ये, बेल वगैरे दाबलेला हे सगळं सगळ्यांचा आवाज येतो. ते पेप्सी दिली तर तिला ऐकते का कशी करते बघा, आहे का वडू वडून घेते खाते, तिला आवडते पेप्सी. बघा तुम्हाला दाखवते पुढं मी ती काय काय करते बघा. गोंधळ उचका पाचकी इकडून तिकडून सगळीकडून फिरत असते. बघितलं का पेप्सी दिल्या तिला किती आनंद होतोय हाताने खेळा. सर असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. काल त्यानंतर बघा मी आज व्हिडिओ स्टार्ट करते, कारण काल काय रात्री मी परत व्हिडिओ शूट केला नाही आहे. आणि पोरी खेळून आल्या आत्ताच बघा, गार्डनला गेलत्या. ऐकत नाही त्या, उन्हातानाचं गेले ते खेळायला, जाऊ नका जाऊ नका म्हणलं तरी ऐकत नाही त्या, गेलत्याच खेळायला. आणि shreesha बघा आपल्या तिकडे झोपली पाठीमाग, सरळ साईडला की म्हणजे आपण तिथं झोपले. आमची गावची यात्रा, आम्ही नाही गेलो यात्रेला, श्रेयाचे पप्पा गेले त्या यात्रेला. गावची यात्रा आहे ना आमच्या घर घरचे पण आहे, म्हणजे आम्ही घरी पण करणार आहेत वाटतं. आम्ही नाही गेलो, श्रेया नाही गेली, आम्ही कोणच नाही गेलो, बाळा सगळं आम्ही इथंच आहे. आम्ही नंतर जाणार आहे गावाला, आता काय गेलो नाही. श्रेयाचे पप्पा गेलेत गावाला, यात्रा आहे म्हणून, है ना बाळ. आमच्या गावची यात्रा खूप मोठी भरती आणि यात्रेचं असं छान, पण उन्हाळ्याचं नको वाटतं. कसं उन्हाळ्याचं म्हणजे पाणी पाण्याची वगैरे कमतरता असते, भांडे वगैरे घासायला म्हणा, धुणं धुवायला, पण लय लांब लांब लोक येतात जत्रेला. मोठी यात्रा भरती आणि देव पण मोठा आमच्या, म्हणजे मोठा म्हणजे अशी यात्रा मोठी भरती आमच्या गावची. गावाचं नाव मी नाही सांगत, जे आपले स सबस्क्रायबर आहेत काय काय त्यांना माहीत आहे, बाकीच्यांना ज्यांना नाही माहिती ते मी परत सांगेल एका दिवशी, कारण आता नाही सांगत. यात्रा खूप मोठी असती. काल देवाची लग्न होती, मग लग्न झाली. आता आज एक दिवस काय नाही, आज गुरुवार आहे त्याच्यामुळं आज काय नाही आहे. उद्याच्याला आहेत म्हणजे यात्रा आहे उद्याच्याला, मेन यात्रा आहे. आणि परवा शनिवार शुक शनिवारी म्हणजे ते छबिना असतो ना, तो निघतो सकाळ सकाळ पहाटेचा अकरा बारा वाजेपर्यंत असतो छबिना. आणि यात्रा पण असते दोन तीन वाजेपर्यंत. आठ दिवस आमच्या इथं शिखर शिंगणापूर जवळ आहे आम्हाला तिथून.
शिखर शिंगणापूरची यात्रा झाली की आमच्या इथं म्हणजे ते सगळे येतात, विकणारे असतात ते, म्हणजे खेळणे वगैरे पाळणं सगळे येतं बघा यात्रेमध्ये. छान असते, मोठी असते यात्रा. यात्रा बघायला खूप भारी असते. जाऊ द्या, लय विषय हार्ड आहे पण नाही सांगत आता, राहू द्या. काय सांगून करणार आहे कुणाला त्यावेळेस. आपलेच आपले आपलीच माणसं आपले नाहीत म्हणलं दुसऱ्याला बोलून काय उपयोग आहे तेव्हा. जाऊ द्या, आपल्याला कोणाला काय बोलायचं नाही. आणि काय काय आहेत असे त्यांना मी व्हिडिओ बनवते ते आवडत नाही आणि माझ्यावरती हसतेत, हिला काय कळत नाही म्हणतात, काहीतरी व्हिडिओ बनवत बसते, काय अक्कल नसल्यावानी काय नसल्यावानी हसत बसते ती मला. जाऊ दे, हसतील तर दात दिसतील, काय करायचं आपल्याला. जे आपली स्वतःची माणसं आहेत तीच आपली नाहीत म्हणायचं आणि गप बसायचं. माझे पप्पा आहेत माझ्यासोबत, किती काय झालं तर मला माहिती आहे. सगळ्यांनी साथ जरी सोडली ना तर माझे पप्पा माझी साथ कधीच सोडणार नाहीत. जाऊ द्या, बोलायचं नाही काय, रडायला येते, जाऊ द्या. हे सांगितलं तरी का लाईट गेली बघितलं का, सत्य आहे माझ्या मनात आहे ते सत्य आहे का नाही बघा. म्हणजे मला मुलगा नाही, मला तीन मुले आहेत त्या. समृद्धी, त्यात आमच्या समृद्धीला ऐकायला बोलायला येत नाही ना, तिच्या त्वचेला पण जरा प्रॉब्लेम आहे, जरा त्वचा तिची अशी जरा ही आहे ना, म्हणजे अशी जरा सॉफ्ट नाही आहे आणि त्याच्यामुळं मग ती असं काय अंगाच्या सालट्या निघतं, तिला ऐकायला बोलायला पण येत नाही बरं का आमच्या काही बाळ आमचं. सगळे आमच्या घरचे सगळे स्वतः खोटं सांगत नाही, बोलत होते की तिला आश्रमशाळेमध्ये सोडू, पण मी आमच्या हिच्या पप्पांनी आणि मी आम्ही नाही म्हणलं, आमचं काय आमचं बाळ आमची पोरगी आम्हाला काय जड नाही, आमच्या आम्ही सांभाळू, आम्हाला काय कुठं सोडायची नाही आश्रमशाळेत वगैरे. काय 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 गोष्टी असतात ती माझ्या मनाला पटत नाही त्या. मी मी माझं कसं आहे माहिती आहे का, मी तोंडा बोलून मोकळी होती, मी माझ्या मनात काय ठेवत नाही. त्याचा सगळ्यांना राग येतो, सगळ्यांना वाटतं की हिनं नुसतं काम करावं, आमच्या पुढं पुढं करावं, आमचं सगळं ऐकावं. माझ्या पोरीसाठी मी उभा नाही राहायचे तर काय गावातली माणसं उभं राहणार आहेत का? त्यांना पाहिजे तर त्यांना पाहिजे मुलगा, आणि आपण काय आता आमच्या मुली आहेत का, आम्ही कुठं मुली सोडून द्यावात आमच्या. shreesha आपल्या तिकडे झोपली बघा, आणि समृद्धी पण आहे, श्रेया पण आहे. आज त्यांना नाश्ता वगैरे थोडा करून देते. आज काय व्हिडिओ बनवायचा मूडच नाही माझा, बनवू वाटत नव्हता मला, काल पण नाही बनवला त्यासाठीच. समृद्धीची मशीन वगैरे चार्जिंगला लावले, पुरे अभ्यास करत होत्या, जेवण वगैरे केलं, नाश्ता केला, पाणी भरलं, परत कपडे वगैरे धुवून सगळं काम मी आवरून घेतलं सगळं. मी आज झाडू मारायचं आता, कारण दिवसभर किती आवरलं तरी का थोडाफार कचरा होतोच घरात, शिल्लक राहतोच.
तर म्हणलं चला आता थोडा व्हिडिओ बनवावा, मग बाकीचं काम आवरावं. म्हणजे एडिटिंग करत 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 तोपर्यंत बाकीचं काम बी आवरून होते. आपल्या मोबाईलचं बी स्टोरेज काय एवढं मोठं नाही आहे, त्याच्यामुळं मग काय होतं आहे, समृद्धी बघा आमच्या झोक्यात बसली आहे, तिचं पाय दिसतं ते बघितलं का तुम्हाला वळून दाखवते एक मिनिट. बाळाच्या झोक्यामध्ये बसली समृद्धी. पर्यंत जोपर्यंत माझ्या पप्पांचा हात माझ्या पाठीवर आहे ना तोपर्यंत मी भेट नाही. किती किती बी वाईट परिस्थिती उद्या खंबीरपणे साथ द्यायला तयार तयार आहे मी. माझा पप्पा जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत. बाकीच्यांचा विचार करायला सोडून दिले. पोरींसाठी आपल्याला लढायचं आहे, फक्त आपल्याला पोरींसाठी लढायचं आहे. व्यक्ती आहेत त्यांना बघवत नाही, त्यांना वाटतं की मुलींसाठी यांनी ही करू नये, ती करू नये, ती करू नये. आमच्या मुली आहेत, आम्ही आमच्या मुलींसाठी काय बी करू, काय बी करू शकतो. स्वतःच्या मुली आमच्या स्वतःच्या आहेत, आम्ही सांभाळणार ना, दुसऱ्यांची आम्ही आशा बी करत नाही. आणि दुसऱ्यांनी बी आमच्याकडून अपेक्षा ठेवू नये की आम्ही आमच्या मुलींसाठी काय करू नये. आमच्या मुली आहेत, आम्ही आमच्या स्वतःच्या मुलांसाठी करणारच. आमच्या मुलींसाठी आम्ही नाही करणार तर कोण करणार सांगा बरं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आपला आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मी उद्या तुम्हाला अजून काय काय सांगणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये, तर उद्याचा ब्लॉग पण पाहायला विसरू नका आणि आजचा पण आपला पूर्ण ब्लॉग बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.